आणि शहरामध्ये असतं. आजही त्याच उत्साहाने त्याच आणि शहरामध्ये असतं. आजही त्याच उत्साहाने, त्याच आनंदाने दादांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
आम्ही किमान दोन हजार तरी झाडं आपण या ठिकाणी लावणार आहोत.
ट्रॅफिक जॅम क्लिअर करायला लावा यार. ट्रॅफिक क्लिअर करा. फूट नाही का इथं?
नाही नाही
पण इकडे अडचण ना. हा, पुस्तक वाटपाच्या माध्यमातून आपण केला. मला विश्वास आहे की महापुरुषांच्या जयंत्या साजरा करताना त्यांना किंबहुना त्यांच्या कार्याला शोभेल असंच दिवस आपण साजरा केला पाहिजे आणि
युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे तरुणांमध्ये लोकप्रिय असून अबालवृद्धांना सुद्धा त्यांच्या वागणुकीची भुरळ पडल्याचं नेहमीच विविध ठिकाणी पाहावयास मिळाले. डॉक्टर सुजय विखे यांना प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळणारे प्रेम आणि त्यांच्यासोबत एक फोटो सेल्फी काढण्यासाठी उडणारी झुंबड तसेच प्रत्येक ठिकाणी गर्दीमुळे होणारी धक्काबुक्की या सर्वांचा कधीही त्रागा न करता हसतमुखानं डॉक्टर विखे पाटील यांचे आपल्या कार्यकर्त्यांवर असलेलं प्रेम व्यक्त करत असताना त्यांचे चिमुकल्या मुलांवरील असलेलं विशेष प्रेम देखील सर्वश्रुत आहे. काल एका कार्यक्रमासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील आले असता कार्यक्रमाच्या ठिकाणी बराच वेळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आणि त्या वाहतूक कोंडीत एक शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस सुद्धा अडकली होती. कार्यकर्ते डॉक्टर सुजय विखे यांना खांद्यावर उचलून व्यासपीठाकडे नेत असताना स्कूल बसमधील चिमुकल्या मुलामुलींनी ओळखले आणि बसमधून दादांना आवाज दिला. सुजय विखेंनी सुद्धा त्यांना प्रतिसाद देत हात वर करत अभिवादन केलं. त्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील व्यासपीठावर भाषणासाठी उभे राहिले. तोवर बराच वेळ निघून गेला होता. मात्र ती स्कूल बस अजूनही आहे तिथेच वाहतुकीच्या कोंडीत अडकली असल्याचं डॉक्टर सुजय विखेंच्या लक्षात येताच त्यांनी लागलीच कार्यकर्त्यांना सूचना करत आधी ती ट्रॅफिक मोकळी करा असं सांगत शालेय बस वाहतुकीच्या कोंडीत अडकली असल्याचं सांगितलं. मग कार्यकर्त्यांनी सुद्धा वाहतूक सुरळीत करत रस्ता मोकळा करून दिला आणि शाळेची बस मार्गस्थ झाली. मात्र जाता जाता पुन्हा चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या युवा नेत्याला पाहून हात वर करत जणू सुजय विखेंचे आभार मानले असावेत.
शिर्डी गावामध्ये आमचा एक संकल्प आहे की आम्ही किमान दोन हजार तरी झाडं आपण या ठिकाणी लावणार आहोत.
ट्रॅफिक जॅम क्लिअर करायला लावा यार. ट्रॅफिक क्लिअर करा. फूट नाही का इथं?
नाही नाही.
पण इकडे अडचण ना. हा, की महापुरुषांच्या जयंत्या साजरा करताना त्यांना किंबहुना त्यांच्या कार्याला शोभेल असंच दिवस आपण साजरा केला पाहिजे आणि त्याचाच आदर्श घेऊन आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
आपणाला.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.